यहाँ पे लाशें पड़ी हुई थी, कोई पूछने वाला नहीं था. मलबे में से लाशें निकल रही थी.
नमस्कार, मी उल्हास. माझ्या यूट्यूब मंचावरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर ना फार मोठ्या प्रमाणात संपन्न होत आहे आणि या मेळाव्यामध्ये जगभरातून लोक दर्शनासाठी जात आहेत. उत्तर प्रदेश सरकारने प्रचंड जाहिरात आणि प्रसार केल्यामुळे आणि एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर ना हे महापर्व कुंभमेळा आल्यामुळे त्या ठिकाणी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. प्रचंड गर्दी केल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था, त्यांचं मॅनेजमेंट करणं अवघड झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मोठी गर्दी झाल्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि बऱ्याच लोकांचा जीव त्या ठिकाणी गेला, अनेकांना जीव गमवावा लागला. धर्म हा माणसाकरिता आहे, माणूस धर्माकरिता नाही आहे. जो धर्म माणसाचा जीव घेत असेल, जो धर्म या देशातील गरीब भाविकांना अंधश्रद्धेच्या कचाट्यामध्ये घेत असेल, तो धर्म नसून महारोग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परिस्थिती तशीच झाली. कुंभमेळ्यामध्ये आठ दहा करोड लोक त्या ठिकाणी जमले. तो इव्हेंट मोठा झाला, परंतु असुरक्षितता वाढली, रिस्क वाढली आणि सामान्य लोकांनी त्या ठिकाणी गर्दी केल्यामुळे, भाविकांनी गर्दी केल्यामुळे सामान्य लोक, आम आदमी लोक, गरीब लोक त्या ठिकाणी चेंगरून मेले, लोक मरत होते. अशा परिस्थितीमध्ये अशी दुर्घटना घडणार आहे, सडनली ॲक्सिडेंट will happen, एकाही साधूला, एकाही ना नागाला कळायला नाहीये. ज्या ठिकाणी आपण जातो, ज्या कुंभमेळ्यामध्ये लोक जात आहेत, तिथं काहीतरी दुर्घटना घडणार आहे, कारण प्रचंड बहुसंख्येने लोक आलेले आहेत आणि तिथं दुर्घटना घडू शकते हे एकाही साधूला कळू नये, एकाही साधूच्या स्वप्नामध्ये साक्षात्कार घडू नये. बरं, ह्याचे रेफरन्स पूर्वीच्या बी कुंभमेळ्यामध्ये दिसत आहेत आपल्याला. चेंगराचेंगरी झालेली आहे, हडकंप माजलेला आहे, लोक मेलेले आहेत. हे सगळे रेफरन्स असताना सुद्धा इतकी इतकी हलगर्जी, कारण या देशातल्या प्रस्थापितांना आपल्या गोरगरीब लोकांच्या जीवाची काहीही घेणं देणं पडलेलं नाहीये किंवा आपल्या गोरगरीब लोकांच्या जीवाची काही पर्वा नाहीये. त्यांना पर्वा आहे त्यांच्या कुटुंबाची. या देशातल्या राज्यकर्ती जमातीला पर्वा आहे त्यांच्या घराची, घरातील लोकांची.
तिथे जमलेल्या भाविकांची नाही आहे. ही परिस्थिती सर्व जगाने डोळ्याने पाहिली. एकीकडे अमेरिका, एलन मस्क, तिथला एक व्यक्ती मंगळावरती मनुष्यसृष्टी बसवण्याची स्वप्न पाहत नाहीये नुसता, तर ती पूर्ण करण्यासाठी यान त्या ठिकाणी पाठवतो आणि तेच यान परत पृथ्वीवरती यशस्वीपणे तो पृथ्वीवरती आणतो. हे संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे. आपण ते एकदा पाहूनच घेऊया. ही अमेरिकी सत्ता जगामध्ये एक सायंटिफिक टेम्परनेच विकास होऊ शकतो असा एक मेसेज देते. चायना ए आय नावाची सिस्टीम संपूर्ण जगभर एक वेगळेपणाने सिद्ध करतो. काल परवा त्यांचा एक व्हिडिओ पाहिला, इतके सुंदर त्यांनी रोबोट तयार केले आहेत हुबेहूब माणसासारखे की जे जबरदस्त पद्धतीने संरक्षण क्षेत्रामध्ये काम करू शकतात, बौद्धिक क्षेत्रामध्ये काम करू शकतात. इतके जबरदस्त, इतके शानदार रोबोट त्यांनी आधुनिक पद्धतीने बनवलेले आहेत. डोंगर दऱ्यावरती, पहाडावरती हायवे चायनाने बनवलेले आहेत हे आपण पाहतो. आणि आपल्या देशामध्ये मात्र आपल्या देशातील राज्यकर्ते लोक म्हणतात एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर ना हे सुवर्णपर्व महाकुंभ आलेलं आहे, त्याच्यात स्नान केलं तर आपली पापं धुवून जातील आणि आपल्या आजची जी परिस्थिती चाललेली आहे संघर्षाची ती बदलेल आणि भविष्यात आपल्या चांगल्या घरामध्ये जन्म होईल, सुख मिळेल, शांती मिळेल, गाडी मिळेल, बंगला मिळेल. मग ते अंबानीचं घर असेल किंवा मोदीचं घर असेल, अशा मोठ्या कुटुंबामध्ये आपल्याला जन्म मिळेल. अशा भाकड कथा परंपरेनं चालत आलेल्या सामान्य लोक स्वीकारतायत, त्या लोकांना अधिक श्रद्धाळू बनवलं जातं, धर्माच्या अफूची गोळी त्यांना दिली जाते, ते लोक त्या ठिकाणी येतात आणि मग अशी दुर्घटना घडते आणि त्याची जबाबदारी कोणीही घेत नाहीये, अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, आपल्या उन्नतीचा मार्ग त्या गंगेच्या पाण्यात नाहीये. आपल्या सामाजिक विकासाचा, सार्वजनिक विकासाचा, सर्वांगीण विकासाचा मार्ग हा भारतीय संविधानामधून आहे. आपण त्या कुंभमेळ्यामध्ये ताकद दाखवतो, तीच ताकद जर आपण संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये परिवर्तन करून, विषमतावादी व्यवस्थेचा त्याग करून, पुंजीवादी लोकांना एका बाजूला सारून, भांडवलदारी लोकांना एका बाजूला सारून, कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब, सामान्य वर्ग अशी लोक एकत्रित येऊन जर फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज की ज्या लोकांनी आपल्या उन्नतीचं स्वप्न पाहिलेलं आहे, भारतीय संविधानामध्ये त्याचं प्रतिबिंब आलेलं आहे. त्या संविधानाला डोक्यावर न घेता डोक्यात घेतलं तर या देशामध्ये खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या घरामध्ये प्रगतीचा दिवा लागल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या आमची सर्वांगीण प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आस्था मी समजू शकतो, धर्मभावना मी समजू शकतो, पण इतके आपण आंधळे होता कामा नये की ज्या गंगेमध्ये लोक शी करतायत, शू करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया जिथे निर्माण झालेले आहेत तिथे स्नान करून साधं गणित आहे. कुणीही सांगेल की ते स्नान शुद्ध नाही आहे, ते अशुद्ध आहे, की जिथे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, जिथे कुठलीही स्वच्छता नाही आहे, व्यवस्थितपणे मॅनेजमेंट केलेलं नाही आहे. एक व्हिडिओ पहा, एक लेडी काय म्हणते ते बघा.
मतलब थोड़ा सा यार, मतलब क्या है ये, अभी टट्टी करी हुई है यार लोगों ने. इधर टट्टी पॉटी अच्छी कैसे मतलब गुटके के पैकेट, बॉटल सब ठीक था, पॉटी करी हुई है यार. दुख हो रहा है मेरे को, रोना आ रहा है. टट्टी करते थे यार लोग, कैसे बोलते हैं माता.
कुठतरी आपल्याला बदलावं लागेल. परंपरेनं चालत आलेल्या गोष्टी जर आपण स्वीकारू लागलो, जुनं ते सोनं म्हणू लागलो, तर नवीन गोष्टी कधी निर्माण होणार आहेत हा खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या समोर पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून महाकुंभ मेळ्यातून आपल्याला मेसेज काय मिळतो याचा विचार करणं गरजेचं आहे. तिथे सुद्धा दोन वर्ग तयार झाले, एक व्ही आय पी कल्चर आणि दुसरा म्हणजे सामान्य कल्चर. व्ही आय पी culture की जिथे फक्त व्ही आय पी लोकांना स्पेशल स्नान करण्याच्या सगळ्या काय व्यवस्था असतील आणि सामान्य लोकांना मात्र ताटकळत कुठेतरी एका बाजूला उभं राहावं लागत असेल. ते कसे स्नान करतायत ते फक्त तुम्ही लांबून पहा, कारण तुम्ही त्या व्ही आय पी कल्चरमध्ये येत नाहीये, तुम्ही क्लास वनमध्ये येत नाहीये, तुम्ही थर्ड क्लासमध्ये आहात. अशाच पद्धतीचा एक व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि ह्याच व्यवस्थेच्या विरोधात, ह्याच मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात तुम्हाला आम्हाला कुठंतरी डोक्यात चांगले विचार येणं गरजेचे आहेत. तरच ह्या व्ही आय पी कल्चरच्या विरोधात, व्ही आय पी कल्चरच्या पुढे ताट मानेने कणखरपणे आपण उभा राहून आपण आपला हक्क त्या ठिकाणी बजावू शकतो. आपण म्हणू शकतो की याच्यामध्ये व्ही आय पी कल्चरची काय गरज नाही, तुम्ही माणसं आहात, आम्ही माणसं आहोत, आम्हालाही स्नान करण्याचा अधिकार आहे, तुम्हालाही स्नान करण्याचा अधिकार आहे, परंतु एकाच पातळीवरती, समानतेच्या पातळीवरती आपण ह्या महाकुंभाचा आनंद घेऊयात. पण तसं होत नाहीये. तिथं अमित शहांना आंघोळ घातली जाते, भारतातून आलेले साधू संत नागा लोक त्यांना आंघोळ घालतायत. हे चित्र संपूर्ण विश्वानं पाहिलेलं आहे, जगानं पाहिलेलं आहे. बघूयात आपण.
काय यातून घ्यायचं आपण? जर राजकीय लोकांच्या चरणी आपण आपली आस्था ठेवत असू तर तुमच्या आमच्यावरती राज्य करण्यासाठी हे लोक हजारो वर्ष तुमच्या आमच्या डोक्यावरती पाय ठेवून राहतील, याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. गंगेच्या पाण्यात महाकुंभच्या एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेल्या या योगामध्ये आंघोळ करून एक आध्यात्मिक समाधान आपल्याला मिळेल, पण ते तात्पुरत्या स्वरूपाचं असेल. पण खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या उन्नतीला, आपल्या येणाऱ्या पिढीला सुख, शांती, समाधान, आनंद द्यायचा असेल तर भारतीय संविधानाचा विचार करणं फार गरजेचं आहे आणि त्यानुसार अनुसरण करणं गरजेचं आहे. ही लढाई धर्म, ही लढाई अधर्माच्या विरोधात आहे. ही लढाई या देशातल्या अंधश्रद्धेच्या विरोधात आहे. ही लढाई या देशामध्ये समानता प्रस्थापित करण्याची आहे आणि ही लढाई फक्त आणि फक्त भारतीय संविधानच तुम्हाला यशस्वीपणे मिळवून देऊ शकतं. आणि म्हणून भारतीय संविधानाचं अधिष्ठान, भारतीय संविधान आपण फक्त डोक्यावर घेतलं नाही पाहिजे, मोदीजींसारखं फक्त मस्तक त्याला लावलं नाही पाहिजे, तर ते संविधानात आपल्याला आपल्या मस्तकात उतरावं लागेल, आपल्या रक्तात मिसळावं लागेल, तरच खऱ्या अर्थाने इथे सामाजिक आणि राजकीय क्रांती होईल. आणि याच सामाजिक आणि राजकीय क्रांतीतून तुम्हा आम्हालाही सर्वांगीण विकासाची दारं खुली होणार आहेत. ही जी दारं फक्त व्ही आय पीसाठीच या लोकांनी संसदेमध्ये सुद्धा ठेवलेली आहेत, त्या व्ही आय पी दारांना तोडून खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं विश्व आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करावं लागेल. आणि म्हणून मित्रांनो, खूप काही विचार आपल्याला बदलावे लागतील. आस्था समजू शकतो, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन विज्ञानाचा विचार करणं गरजेचं आहे आणि हाच विचार या ठिकाणी मला महत्त्वाचा वाटतो. एकीकडे भारतीय संविधान संपवण्याचं षडयंत्र चालू आहे, जगभरातून लोक त्या ठिकाणी गोळा करून कुंभमेळ्यामध्ये धर्माचा स्तोम माजवला जात आहे. येणाऱ्या वसंत पंचमीला एक नवीन हिंदू राष्ट्राचं संविधान घोषित होणार आहे. इतकी बेकार परिस्थिती आपल्यासमोर येऊन थांबलेली आहे, कारण त्यांना वसंत पंचमीला संविधानाची घोषणा करून आर एस एसच्या शंभर वर्षाच्या वाटचालीला न्याय द्यायचा आहे, हा त्यांचा विचार आहे. हिंदू महासभेच्या एकशे पंचवीस वर्ष झालेल्याच्या या अनुषंगानं त्यांना इथं डिक्लेअर करायचं आहे की आता आम्ही भारतीय संविधानाच्या नियमानं चालणार नाही आहे, भारतीय संविधानाच्या माध्यमातून स्वातंत्र्य, समता, बंधुता आम्हाला नको आहे, आम्ही उच्च आहोत आणि बाकी सर्व नीच आहेत, बाकी सर्व खालचे आहेत, बाकी सर्व थर्ड क्लास आहेत, अशा पद्धतीची विचारधारा त्यांना वसंत पंचमीला ठेवायची आहे. त्याच पद्धतीने त्यांचा तो विचार आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला बदलावं लागेल. आपण आपल्या निष्क्रियपणामुळे किंवा आपण आपल्याच लोकांना एकत्रित करण्यामध्ये, विचारधारा देण्यामध्ये कमी पडल्यामुळे आज हे लोक आपल्या डोक्यावरती हे हिंदू राष्ट्राचं नवीन संविधान आणून तुम्हा आम्हाला पुन्हा एकदा गुलाम लाचार बनवण्याचं षडयंत्र त्यांचं यशस्वी होत चाललेलं आहे. आणि तुम्ही आम्ही अजून झोपेतच आहोत, तुम्ही आम्ही अजून झोपलेलेच आहोत. एकदा असंच अमेरिकेचे परराष्ट्र मंडळ जेव्हा बाबासाहेबांना भेटायला देशात आलेले होते, ते जेव्हा भारतात आले तेव्हा रात्र झालेली होती. ते म्हणले देशातल्या चार व्यक्तींना आपण भेटूयात की ज्या व्यक्ती जगविख्यात होत्या. त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, त्यामध्ये पंडित नेहरू होते, महात्मा गांधी होते आणि डॉक्टर बी आर आंबेडकर होते. ते अमेरिकेत शिष्टमंडळ रात्रीच्या बारा वाजता पंडित नेहरूंच्या बंगल्यावर गेले तेव्हा त्या ठिकाणी सांगण्यात आलं उद्या सकाळी ते नऊ वाजता भेटतील. त्या अमेरिकेत शिष्टमंडळ तसेच महात्मा गांधीच्या बंगल्यावर गेले, त्या ठिकाणी तसेच सांगण्यात आले की उद्या सकाळी ते भेटतील. ते मंडळ डॉक्टर राजेंद्र प्रसादांच्या बंगल्यावर गेले, रात्रीच्या दीड दोन वाजलेल्या होत्या. त्या ठिकाणीही त्यांना सांगण्यात आलं अमेरिकेत शिष्टमंडळाला उद्या सकाळी ते नऊ वाजता ऑफिसमध्ये भेटतील. पण हे शिष्टमंडळ जेव्हा बाबासाहेबांच्या बंगल्यावर आले तेव्हा रात्रीच्या दोन वाजलेल्या होत्या. त्यांनी बाबासाहेबांना एक प्रश्न केला, बाबासाहेब आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. बाबासाहेब म्हणाले विचारा. तेव्हा ते म्हणाले की बाबासाहेब, जगविख्यात असलेल्या तीन व्यक्ती महात्मा गांधी, राजेंद्र प्रसाद आणि पंडित नेहरू झोपलेले आहेत आणि तुम्ही मात्र जागे आहात, याचे कारण काय? बाबासाहेबांनी समर्पित उत्तर दिलं. ते किती अर्थपूर्ण होतं, ते किती आज अभिप्रेत आहे याचा साक्षात्कार होईल. बाबासाहेब म्हणाले गांधीजी, नेहरूजी, राजेंद्र प्रसादजी झोपलेले आहेत त्याचे कारण त्यांचा समाज जागा आहे म्हणून ते झोपलेले आहेत, माझा समाज झोपलेला आहे म्हणून मी जागा आहे. मित्रांनो, बाबासाहेब त्या काळी जागे होते. आज बाबासाहेबांचे तुमच्या आमच्या समोर शिल्प तोडले जात आहेत, पुतळे तोडले जात आहेत, त्यांच्या समोर टायर जाळले जात आहेत. इतकी भिन्न मन विषण्ण करणारी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि तुम्ही आम्ही अजून झोपेतून जागे झालेलो नाहीये, तुम्ही आम्ही अजून एकत्रित आलेलो नाहीये. कधी आपण एकत्रित येणार आहोत, कधी आपण संघटित होणार आहोत? हा महत्त्वाचा मुद्दा या कुंभमेळ्याच्या माध्यमातून पण S C N T O B सीसाठी फार महत्त्वाचा मेसेज आहे की आपण एकत्रित आलं पाहिजे आणि एकत्रित विचारानं या देशामध्ये सामाजिक क्रांतीचं स्वप्न की ज्या महापुरुषांनी पाहिलेलं होतं ते आपल्याला साकार करावं लागेल. अज्ञानाच्या अंधश्रद्धेच्या मार्गाला लावून या इथल्या मनुवादी व्यवस्थेने तुमच्या आमच्या हजारो पिढ्यांचं नुकसान केलेलं आहे. आता त्याचं त्याच्यातच परत जाऊन आपला नाश करून घेण्यापेक्षा समतेच्या, शांततेच्या आणि समानतेच्या वाटेने, लोकशाहीच्या उन्नतीच्या वाटेने आपल्याला संविधान वाचवावं लागेल, संविधानाच्याच मार्गाने जावं लागेल. सर्व माझ्या दर्शकांना विनंती करतो, हा चॅनल हे एक चळवळ आहे, एक लोक चळवळ आहे, हा नुसता चॅनल नाही आहे. प्रसारित करा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या सर्व ग्रुपना पाठवायला विसरू नका. अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.